शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या शेतामध्ये. आज आपण हरभऱ्याची पेरणी दुसऱ्या प्लॉटमध्ये चालू केली. सिलेक्शन हरभरा आहे आपला, एक नवीन व्हरायटी आहे. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे बुडापासून फांद्या करणे आणि मर रोगाला बळी बिलकुल पडणार नाही. आणि URB प्रक्रिया असल्यामुळे कुठल्या प्रकारचं खतं वगैरे आगाऊचा खर्च जास्तीचा करायचं, फवारणीचा खर्च कमी होणार आहे. तर हे अंतर जे आहे तर ह्याला आहे 6 दात्या, 7 दात्या आहे. तर 15-15 इंचावर आपण दात्या केलेल्या आहेत. आणि ही दाती चालू आहे बघा, इथून बी पडायलं, हे बंद आहे, फक्त फिरते बी नाही, हे ऑलरेडी बंद आहे, हे चालू हे बंद, अशा प्रकारे एक आड एक केलं. 2.5 फुटावर पेरणी आहे. 1 एकरमध्ये आपल्याला इथं 20 किलो बियाणं सोडायचं आहे. आणि व्हरायटी सिलेक्शन आहे, नवीन व्हरायटी आहे. 2.5-2.5 फुटावर पेरणी करायची आहे. 7 फणातले 4 फणं चालू, 1 बंद, अशा प्रकारे आपण इथे व्यवस्थापन केलेलं आहे. आणि एकरी आपण जे खताची गोणी आहे ते एकरी 1 घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खताच्या गोणीमध्ये आपण सल्फर घेतलेला आहे 10 किलो एकरी. त्याच्यानंतर विस्तारा घेतलेला आहे, हुमणी वगैरे लागू नये म्हणून. तर खतामध्ये 8 21 21 एकरी एक गोणी घेतली. त्याच्यानंतर हुमणीसाठी विस्तारा आणि सल्फर एक एक बॅग, 4 किलोची बॅग विस्ताराची, सल्फरची 10 किलोची, अशा प्रकारे इथं आपण घेतलेलं आहे. आणि व्हरायट्याला एक विशेष आहे, URB प्रक्रिया असल्यामुळे ही व्हरायटी फक्त एकाच वर्षी पेरता येते, परत पेरता येत नाही. कारण या व्हरायटीला URBची प्रक्रिया केली आहे. यू म्हणजे उत्पादन शक्ती वाढवणे, आर म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, पुन्हा यू म्हणजे उगमशक्ती वाढवणे आणि बी म्हणजे बलवान बनवणे. म्हणजे सर्व बलवान बनलेली व्हरायटी आहे. याच्यावर रोगप्रतिकारशक्ती वाढलेली आहे, उत्पादन शक्ती वाढलेली आहे, उगमशक्ती वाढलेली आहे, बलवान बनलेली आहे, ताकदवर बनलेली आहे व्हरायटी. त्यामुळे या व्हरायटीला भरपूर ॲव्हरेज येतो. रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे कुठलाही रोग जास्त येत नाही, आळीसुद्धा जास्त वेळ टिकत नाही, फक्त इमामेक्टिन फवारायचं, बाकी काही नाही. आणि पेरणी पद्धत आपण उत्तर दक्षिण घेतलेली आहे. इथं सुरुवातीला आपण इथं सोयाबीन कापल्यानंतर साफसफाई केली आणि साफसफाई केल्यानंतर या 3.5 एकर क्षेत्रामध्ये मागच्या वर्षी हळद होती, हळदीचे पण कंद निघाले थोडे थोडे. साफसफाई केल्यानंतर पुन्हा आतमध्ये कंद आहेत ते पण निघत आहे अशा प्रकारे, बघू शकता अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर साफसफाई केल्यानंतर पणजी केली. पणजी केल्यानंतर याच्यामध्ये 15 दिवस शेत मोकळं होतं, त्याच्यावर पाऊस भरपूर झाला, सोयाबीनचे झाडं वगैरे निघले, हळदीचे झाडं पुन्हा कोंब काढले. आणि आता इथं आपण वखरपाळी केली बैलावर, बरेच ढेकळं अजून पण आहेत अशा प्रकारे. आणि आता आपण इथं पेरणी करणं चालू केली आहे. तर पेरणी करताना आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे बी आहे त्याला साफ पावडर 5 ग्राम घेतलं आणि सोबत लांबडा घेतलं 5 मिली 15 लिटर पाण्यामध्ये अशा प्रकारे.
इथं कट्टे ठेवले आहे आपण भरू भरू इथं, आणि खतसुद्धा आहे बघा. इथं खत जे आहे 8-21-21, सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन याच्यामध्ये आहे. 8-1-1-21 आहे. NPK त्या सर्व मिक्स केलेलं आहे आपण. 4 मिठाचे पुडे पण टाकले आहेत 1 एकरसाठी, 4 मिठाचे पुडे. याचं कारण म्हणजे हुमणी वगैरे, वाळवी, वळंबा याच्यामुळं काय होते, झाडाच्या मुळा त्या खातात, त्या खाणार नाहीत, यासाठी आपण ते पण लावलेलं आहे. म्हणजे खतामध्ये 4 पुडे टाकली मिठाची, सोबत सल्फर घेतलं आहे. सल्फर 10 किलो घेतलं आपण इथं एका बॅगमध्ये एका खताच्या. आणि त्याच्यानंतर विस्तारा घेतलेला आहे हुमणी वगैरे लागू नये म्हणून. अशा प्रकारे इथं URB प्रक्रियायुक्त बियाणं 2.5 फुटावर सिलेक्शन व्हरायटी पेरणं चालू आहे. क्षेत्र आहे 3.5 एकर आणि अंतर आहे 2.5 फूट. एकरी 20 किलोची सेटिंग म्हणजे 40 किलोची सेटिंग केली, 20 किलो बियाणं इथं पडून जाते. खताचे सर्व छिद्र चालू ठेवले आणि फट्यामध्ये आणि तासामध्ये सुद्धा खत एकरी 1 गोणी पडणार अशी सेटिंग केलेली आहे.